बदाम, मखाना, खसखस, जवस आणि बघा पुन्हा बदाम, मखाना, खसखस, जवस, चिया सीड आणि तीळ या सर्वांपासून आपण एक फॉर्म्युला बनवणार आहोत जो हाडं मजबूत ठेवण्यासाठी आपण खाऊ शकतो.
इतक्या जवळून नको घेऊ, इतक्या जवळून.
आता आपल्याला पंचवीस वर्षापासून तर वयाच्या साठ वर्षापर्यंत हाडांचे वेगवेगळे आजार होतात. आय सांधेदुखी होते, गुडघे दुखतात थोड्याशा पायऱ्या चढल्यानंतर, ऑफिसमध्ये काम करू करू मान दुखते, पाठ दुखते आणि हाडांचे वेगवेगळे आजार आपल्याला होतात किंवा त्रास होतात. या सर्वांवर एक घरगुती उपाय म्हणून हा एक फॉर्म्युला आहे. याच्यामध्ये आपण वापरणार आहोत मखाना. मी जसं तुम्हाला पहिले दाखवलं तर हा मखाना आपण या ठिकाणी कढईमध्ये चांगल्या पद्धतीनं भाजून घेणार आहोत. आणि कशात भाजायचा, पहिले साध्या पद्धतीनं भाजायचा आणि त्याच्यामध्ये आपण गाईचं तूप वापरणार आहोत. मला दुसरं मिळालं नाही म्हणून मी विकासचं जे गाईचं तूप मिळतं तर ते आणलेलं होतं माझ्या घरी, तर मी ते यामध्ये वापरणार आहे. आणि मखाना हा या तुपामध्ये चांगल्या पद्धतीनं भाजून घ्यायचा आहे. हाडांचे आजार आता खूप मोठ्या प्रमाणात वाढलेले आहेत. हाडं हे कॅल्शियम आणि फॉस्फरसपासून बनलेले असतात आणि आपल्या शरीरामध्ये याची कमतरता झाली कॅल्शियमची, फॉस्फरसची, तर आपल्या हाडांचे वेगवेगळे त्रास आपल्याला व्हायला लागतात. तर हे पहा, मखाना मी या ठिकाणी भाजून घेतलेला आहे. त्यानंतर या ठिकाणी वापरलेले आहेत बदाम. बदामही आपल्याला तुपामध्ये या ठिकाणी भाजून घ्यायचे आहेत आणि थोडेसे त्याच्यामध्ये कशासाठी भाजायचे की त्यातला ओलसरपणा हा गेला पाहिजे म्हणून आपण या ठिकाणी ते भाजून घ्यायचे, लालसर रंगामध्ये या ठिकाणी भाजून घ्यायचे आहे. तर हा इतका चांगल्या पद्धतीचा फॉर्म्युला या ठिकाणी बनतो की सर्व वीस पंचवीस वर्षापासून तर वयाच्या साठ वर्षापर्यंतचे लोक की ज्यांना हाडांचे वेगवेगळे त्रास आहेत ते सुद्धा याला खाऊ शकतात आणि ज्यांना कोणताच त्रास नाही पण हाडं आपले मजबूत पाहिजे यासाठी सुद्धा आपण हा खाऊ शकतो.
चालूच ठेवा.
याच्यामध्ये मी आता ही खसखस टाकलेली आहे. खसखस पण आपल्याला या तुपामध्ये भाजून घ्यायची आहे टप्प्याटप्प्यानं, सर्व एकत्रच करायचं आहे. मी तुम्हाला जसं सांगितलं पहिले मखाना मी भाजून घेतला, कढई छोटी होती म्हणून आणलं, बाकीचं बदाम, त्याच्यानंतर खसखस आणि हे जे मी पाकिट फोडतो. ही आहे जवस, सर्वत्र मिळते, कोणत्याही दुकानामध्ये जा तुम्ही, मॉलमध्ये जा, हे तुम्हाला मिळते. नाही तर साध्या मार्केटमध्ये तुमच्याकडं जर मार्केट येत असेल, धान्य मार्केट, तिथंसुद्धा तुम्हाला जवस या ठिकाणी मिळते. तर मी त्या ठिकाणी जवससुद्धा घेतलेली आहे. आणि हा एक नवीन आहे आपल्याकडे की आपण जास्त वापरत नाही आपल्याकडचे, तर ती आहे चिया सीड. तुम्ही चिया सीड म्हणून गुगलला सर्च केलं तर तुम्हाला याच्यामध्ये दिसेल तर कॅल्शियम, फॉस्फरस, ओमेगा थ्री असे वेगवेगळे खूप सारे घटक आहेत की जे हाडांसाठी अत्यावश्यक आहेत. आणि आपण आपल्या अन्नातून आपल्याला पाहिजे त्या पद्धतीने आपल्याला भेटत नाही किंवा आपण हे पदार्थ खात नसल्यामुळं त्याची कमतरता आपल्यामध्ये असते. म्हणून हे सगळे पदार्थ आपल्याला एकाच ठिकाणी खायला मिळावे म्हणून हे सगळ्यांचं मिश्रण केलेलं आहे. याच्यामध्ये चिया सीड टाकलेलं आहे, तीळ घेतलेले आहेत आपण, त्याच्यानंतर खसखस घेतलेली आहे, मखाना घेतलेला आहे, बदाम घेतलेले आहे. तर ह्या सर्वांचं आपण हे चांगले तुपामध्ये, गाईचं तूप, विशेषतः गाईचं तूप तुम्हाला माहिती आहे आयुर्वेदामध्ये जितके काही पदार्थ बनवले जातात ते गाईच्या तुपामध्ये बनवले जातात. तर आपल्याकडं जर गावरान मिळालं कुठं बनवलेलं गाईचं गॅरंटेड, तर तुम्ही ते वापरू शकता. मी विकासचं या ठिकाणी घरीही आम्ही वापरत असतो, म्हणून मी त्यामध्ये त्याचा वापर याच्यामध्ये केला. पण तुपामध्ये हे लालसर सगळे भाजलेले आहे. तीळ असे तडतड तडतड जोपर्यंत उडत नाहीत, उडल्यानंतर ते चांगले भाजले जातात, जाळायचे नाही आहेत, फक्त लालसर रंगामध्ये इथं हे सगळे भाजून घ्यायचे आहे. आपली हाडे इतके मजबूत होतील की ऐंशी वर्षापर्यंत आपल्याला हाडांचा कोणताच त्रास होणार नाही. आणि विशेषतः हे कधी खायचं आहे, तर हे खायचं आहे फक्त जानेवारी ते मार्च, ज्यावेळेस थंडीचा महिना चालू होतो किंवा थंडीचा मोसम चालू होतो, त्याच या तीन महिन्यामध्ये हे खायचं आहे. त्याच्यानंतर खायचं नाही, कारण काही पदार्थ याच्यामधले गरम आहेत, तर मग त्याच्यामुळे आपल्या शरीराला ते सहन होत नाहीत. म्हणून फक्त थंडीच्या महिन्यामध्ये जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्चमध्ये या तीनच महिन्यामध्ये याचा वापर आपल्याला करायचा आहे. आणि आपण हा आता मी जे बनवलेलं आहे हे एक महिन्यासाठी मी बनवलेलं आहे. एक महिना एक महिन्यासाठी आम्ही बनवत असतो दरवर्षी, आणि दरवर्षी ह्या थंडीच्या मोसममध्ये आपण खात असतो. काही लोक मेथ्याचे लाडू वगैरे बनवतात, त्याच पद्धतीने हे आहे. हेही तुम्ही करून पहा, कंटिन्यू खाऊन पहा, पहा काही फरक जाणवतो का. आणि नक्कीच मीही ते अनेक वर्षापासून आम्ही हे वापरतो. आणि आता मी अनेक जणांना ज्यावेळेस सांगितलं तर त्यामध्ये म्हणे की दादा हे हा एक कसं बनवायचं, म्हणून मी हा व्हिडिओ बनवला. माझ्या यूट्यूब चॅनलवर मी असे वेगवेगळे व्हिडिओ वेगवेगळ्या विषयाचे टाकत असतो, तर हे नक्कीच वापरून पहा. हाडांसाठी, दातांसाठी, दातही त्याच पद्धतीने बनलेले असतात. आपण पाहतात चाळीस पस्तीस ते चाळीस वर्षामध्ये आपल्या दाढ किडणे, दाढ काढून टाकणे, दाढ अशा पद्धतीने दातांचेही त्रास होतात. पंचवीस वीस वर्षामध्येच लोकांना गुडघेदुखीचा त्रास चालू होतो, पाठ दुखते. ऑफिसमध्ये जे लोकं काम करतात ना त्यांना मानेचा आणि पाठीचा खूप त्रास होतो, कारण हाडं आपले कमजोर झालेले आहेत. त्यांना पाहिजे त्या पद्धतीने कॅल्शियम मिळत नाही आणि तुम्ही डॉक्टरांकडे गेले हाडांच्या तर तुम्हाला तेच कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डीच्याच गोळ्या देणार आहेत. तुम्ही चेक करा, ज्या गो गोळ्या तुम्हाला दिल्या जातात टॅबलेट, त्यामध्ये कॅल्शियम असतं, फॉस्फरस असतं, व्हिटॅमिन डी असतं. अशा पद्धतीने हाडांसाठी जितके काही घटक असतात ना, तर ते सर्वच्या सर्व घटक त्या त्याच गोळ्या आपण गोळ्या खाण्यापेक्षा आपल्याला हे काही पदार्थ तुम्हाला महाग वाटतील किंवा काही तुम्हाला मिळणार नाही, मिळाले नाही तर माझा कॉमेंट्स बॉक्समध्ये नंबर आहे, तुम्ही मला सांगा, मी तुम्हाला ते पाठवूनही देऊ शकतो. खसखस कुठेही मिळते, बदाम मिळतात, फक्त चिया सीड नावाचा हा जो फॉरेनचं कडधान्य आहे एक प्रकारचे, आपल्याकडं मटकी आहे की नाही किंवा बाजरी आहे, त्या पद्धतीनं हे चिया सीड नावाचं कडधान्य आहे. तुम्हाला जर हा फॉर्म्युला बनवायचा असला तर मला नक्कीच तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करा, कॉल करू नका. आणि कोणते कोणते इन्ग्रेडियंट्स लागतात, किती प्रमाणात लागतात, एक महिन्यासाठी करायचं का दोन महिन्यासाठी की तीन महिन्यासाठी, तर एक महिन्यासाठीच तुम्ही बनवा ते, एक एक महिन्यासाठी करायचं आहे. आणि काचेच्या भरणीत मस्तपैकी ते भरून ठेवायचे. हे मी मिक्सरमध्ये पहिले मखाना बारीक करून घेतला, कारण मखाना हा थोडासा मग मिक्सरचं भांडं लहान असल्यामुळं त्यात मावत नव्हता. आणि बाकीचे सगळे पदार्थ मी याच्यामध्ये टाकलेले. तुम्हाला जर बनवायचा असला तर मग तुम्ही मला व्हॉट्सअपला डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर आहे, तर तुम्ही मला व्हॉट्सअपवर मेसेज करा. आणि मग तुम्हाला एक महिन्यासाठी हे बनवायचं असलं तर किती इन काय काय टाकायचं, बदाम किती घ्यायचे, मखाना किती घ्यायचा, खसखस किती घ्यायची, तीळ किती घ्यायचे, आणि तीळ शक्यतो अनपॉलिश तीळ वापरायचे याच्यामध्ये, आणि चिया सीड किती वापरायचं. तर एक छोटंसं सबस्क्रिप्शन मी ठेवलेलं आहे त्यासाठी, तर तो आपल्या याचं चॅनलचं, तर तेवढं सबस्क्रिप्शन तुम्ही केल्यानंतर मी तुम्हाला तो फॉर्म्युला एक महिन्यासाठी की दोन महिन्या तीन महिन्यासाठी तुम्हाला बनवायचा, तर मी तुम्हाला तो मेसेजमध्ये सांगेल त्या पद्धतीने बनवायचा. त्याच पद्धतीने एखादा तुम्हाला मिळाला नाही, चिया सीड वगैरे शक्यतो नाही मिळत काही ठिकाणी, आयुर्वेदिक जे औषधालय असतात त्या ठिकाणी तुम्हाला चिया सीड, त्याला नावच चिया सीड आहे, त्याच्यामुळे त्याला दुसऱ्या नावानं ओळखलं जात नाही, तर तुम्ही ते तिथून घेऊ शकता. आणि नाहीच मिळाले जवस वगैरे, मी आता शक्यतो हे आमच्याकडे मार्केट आहे धान्य मार्केट, तर खूप खेड्यापाड्यातले लोक शेतकरी त्या ठिकाणी विकायला आणतात, त्यांच्या घरगुती शेतीमधले धान्य त्या ठिकाणी विकायला आणतात जे घरी खातात ते. मग मी तिथून ते काही काही निवडून आणले आणि काही डायरेक्ट मॉलमध्ये मिळाले मला. खसखस वगैरे तर मिळत नाही मार्केटमध्ये, तर जे जे जवस मिळते, अनपॉलिश तीळ डायरेक्ट शेतकऱ्याकडून जे आणतात मार्केटमध्ये ते मिळतात, फक्त स्वच्छ करून ठेवायचे आहेत ते. ज तर जे जे मिळतात तर ते शक्यतोवर आपण गावरान म्हणतो आपण त्याला आपल्या भाषेमध्ये, तर ते गावरान वापरायचं आहे. आणि हे सगळं मी आता मिक्सरमध्ये पहा बारीक केलेलं आहे. पहिले सगळं हे पहा तुपामध्ये सर्व भाजून घेतलं, त्याच्यानंतर त्याला थंड होऊ दिलं, कारण थंड होऊ द्यायचं पूर्णपूर्ण.
लवकर थंड होत नाही ते, अर्धा पाऊण तास लागतो थंड व्हायला, पूर्ण थंड होऊ दिलं. नंतर ते मिक्सरमध्ये एकाच वेळेस बारीक होत नाही सर्व काही. मग मग त्याला एक आयडिया आहे की खलबत्त्यामध्ये कुटून मग बारीक करायचं तर मग बारीक होईल ते. परंतु मी डायरेक्ट काय केलं, मिक्सरमध्ये बारीक केलं आणि जेवढं बारीक होईल, आता ही पीठ गाळण्याची चाळणी आहे, तर पीठ गाळायच्या चाळणीनं मी याला बारीक केलेलं आहे आणि बारीकपणे चाळून घेतलेलं आहे. आणि जे जाडसर वरती दिसेल त्याला पुन्हा मिक्सरमध्ये टाकून आपण बारीक करूया. अशा पद्धतीने दोन तीन राऊंड घेतल्यानंतर ते पूर्ण बारीक होऊन जातं. हे सगळंच्या सगळं मी जे काही बनवलेलं आहे हे एक महिन्यासाठी बनवलेलं आहे. आणि हे कधी खायचं आहे तर हे खायचं आहे रात्री जेवण झाल्यानंतर झोपताना खायचं आहे. हे हे किती खायचं, एक चम्मच मी तुम्हाला दाखवेल सगळ्यात शेवटी व्हिडिओमध्ये. तेवढं चम्मच भरून आपण साधा जो साखर टाकण्यासाठी चम्मच वापरता तुम्ही किंवा खाली आपण पोहे खाण्यासाठी जो चम्मच वापरतो तेवढा चम्मच भरून हे आपण रोज खायचं आहे. आणि शक्यतोवर त्याच्यावर एक कप दूध जर तुम्ही पित असाल तर एक कप दूध तुम्हाला सहन होत असेल तर दूध प्यायचं आहे, किंवा कोमट पाणी पिलं तरीही चालतं, कारण ते वरती जिभेला किंवा नरड्याला वरती चिटक चि चिकट होतं ते, थोडंसं तीळ वगैरे असल्यामुळे जवस चिकटपणा येतो ना, म्हणून कोमट पाणी त्याच्यावर तुम्ही प्यायचं आहे. मग ते कोमट पाणी पिल्या पिल्यानंतर ते चिटकत नाही आपल्या तोंडामध्ये. तर अशा पद्धतीनं हा एक फॉर्म्युला अगदी परफेक्ट आणि आयुर्वेदातला परफेक्ट फॉर्म्युला आहे. कोणता साईड इफेक्ट याच्यामध्ये नाही. रात्री घ्या किंवा सकाळी तुम्ही नाश्ता वगैरे केला की नाश्त्यानंतर पहिले आपण क मेथीचे लाडू वगैरे खातो, त्या पद्धतीनं तुम्ही याला वापरू शकता नाश्ता केल्यानंतरही तुम्ही. आणि याच्यामुळे अजून एक आहे, ताणतणावासाठी हे चिया सीड जे आहे ना, तुम्ही त्याला गुगलला सर्च मारा, त्याचे खूप अनगणित फायदे आहेत. तर याच्यामुळे झोपही चांगली लागते. त्याच्यानंतर आपल्याला हातपाय दुखीचा जो त्रास आहे तो हळूहळू कमी व्हायला लागतो. परंतु तुम्हाला हे असं नाही की आज खाल्लं म्हणजे हे काही औषध नाही आहे किंवा पेनकिलर नाही की आज खाल्लं की उद्या बरं होईल. तर तुम्ही रेग्युलर तीन महिने याचा वापर करा, वर्षभर याची एनर्जी आपल्या शरीरामध्ये टिकून राहते. फक्त सांगतो मी तुम्हाला, जानेवारी ते मार्चच महिन्यामध्ये याला खायचं, नाही तर मग नंतर ते तुम्ही उन्हाळा लागल्यानंतर खाल्लं तर ते पचत नाही अनेक जणांना, ठीक आहे, आणि सहनही होत नाही, त्याच्यामुळं खायचं नाही आहे. तर तुम्हाला जर बनवायचं असला तर डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर आहे, तुम्ही मला मेसेज करा. एक छोटंसं सबस्क्रिप्शन आहे तेवढं करा. आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला किती, आम्हाला एक महिन्याचं बनवायचं दादा का दोन महिन्याचं बनवायचं, त्यानुसार किती वस्तू किती टाकायच्या, बदाम किती टाकायचं, तूप किती घ्यायचं आहे, तीळ किती घ्यायचे आहे, जवस किती घ्यायची आहे, चिया सीड किती घ्यायचे हे मी तुम्हाला सांगेल. आणि हे अशा भरणीमध्ये मी ते भरून ठेवत असतो. छोट्या छोट्या भरण्या, तीन भरण्या अशा भरतात, तर ते मला एक ते दीड महिना पुरतं एवढं ते बनतं. कधी कधी एक महिना आम्ही दोघांनी जर खाल्लं समजा तर नवरा बायकोनी, तर आम्हाला एक महिना ते जातं. एवढ्या पद्धतीने मी दरवर्षी ते बनवत असतो. हे चम्मच एवढा तुम्ही खा. चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.